सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी ले ले। हा पक्ष उभा राहिला गेली चाळीस वर्षानंतर पंच्याण्णवमध्ये एकदा सत्ता आली आणि आता सलग तीनदा सत्ता मोदीजींच्या नेतृत्वात आहे आणि सर्वसामान्य हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आपण जर पाहिलं जर माझा पण इतिहास पाहिला मी हाऊसवाईफ पण या भारतीय जनता पार्टीमुळे मी तीनदा आमदार झाली अगोदरच्या पक्षात बराच वेळा मी तिकीट मागितलं पण या पक्षात मला वेळा तिकीट देऊन निवडून आणलं आणि माझं बाकी इतकं की मी हिट्रिक केली या पक्षामध्ये या पक्षाचे मानावे तेवढे उपकार कमी आहेत माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्तीला काम करण्याची संधी मिळाली भारतीय जनता पार्टीत त्यामुळे कार्यकर्ते सर्वसामान्य कार्यकर्ते आज खूप खुश आहेत की पुढचा उच्चांक त्यांच्या वाटायला येणार आहे आणि त्यांनाही चांगली पदं मिळून सक्रिय काम करण्याचं भारतीय जनता पार्टीमध्ये मिळणार आहे भारतीय जनता पार्टीमधून समाजसेवेचं काम करताना मोदीजींनी जी कामं केलेली आहेत तीच आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या राज्यात करत आहेत आणि त्यांचा धुरा घेऊन आम्ही या नव्यामध्ये काम करत आहोत आणि आपण सर्वजण मागे आहात आम्हाला शक्ती देत आहेत त्यामुळे निश्चित स्वरूपामध्ये आजच्या स्थापना दिवशी मी सर्व कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा देत आहे भारतीय जनता पक्षाच्या स्थापना दिनाच्या देखील आपल्या सर्वांना मी खूप शुभेच्छा देतो हा देखील एक विलक्षण योगायोग आहे की प्रभू श्रीरामांचं मंदिर अयोध्येमध्ये तयार होऊन श्री रामलला रूपाने त्या ठिकाणी स्थापित झाल्यानंतर यावर्षी श्री रामनवमी आणि भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिवस हा एकाच दिवशी आला मला असं वाटतं की हा केवळ योगायोग नाही तर एक विलक्षण अशा प्रकारचा ईश्वरीय संकेत आहे आणि ज्या रामराज्याची स्थापना करण्याकरता आपण सगळे प्रयत्नरत आहोत ज्या रामराज्याची संकल्पना स्वतः महात्मा गांधींनी देखील मांडली होती त्या रामराज्याकडची आपली वाटचाल ही सुरू झाली असल्यामुळे आज आपण रामनवमीच्या निमित्ताने आपला स्थापना दिवस या ठिकाणी साजरा करतोय मला भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करायचं आहे की आपण दीड कोटी सदस्यतेचा संकल्प हा घेतला आणि या संकल्पाची पूर्ती करण्याकडे आपण अत्यंत वेगाने ही वाटचाल करून दाखवली त्याबद्दल महाराष्ट्राच्या भारतीय जनता पक्षाचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या या दीड कोटी सदस्यांमुळे पुन्हा एकदा जगाच्या पाठीवरचा सर्वात मोठा पक्ष म्हणून आपला भारतीय जनता पक्ष स्थापित झालेला आहे हे सांगताना मला अत्यंत आनंद होतोय